नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पडला आणि त्याच अनुषंगाने माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी एक कॉन्ट्रोवर्शियल विधान केलं की गंगेचं पाणी हे घाण आहे. तर ते कसं बोलले हे मी तुम्हाला सांगतो. बाळा नांदगावकर हे मनसेचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी महाकुंभमधून गंगेचं पाणी आणलं, राजसाहेब ठाकरेंना दिलं. तर राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं की हाड हे पाणी मी पिणार नाही, कारण ह्या पाण्यात खूप लोकांनी आंघोळ केलेले, कशा पद्धतीचं पाणी असेल, त्यामुळे हे पाणी मी पिणार नाही. पण तुम्हाला जर मी सांगू इच्छितो की गंगेचं पाणी हे पवित्र मानलं जातं. आता सगळ्या नद्या स्वच्छ करण्याची मोहीम चालू आहे आणि हिंदू धर्मग्रंथाप्रमाणे किंवा हिंदू धर्माप्रमाणे गंगेला हे खूप असं पवित्र असं स्थान आहे. भागीरथ यांनी ganga आणली होती, हा सर्वांना इतिहास माहीत असेल आणि त्यामुळे हे पाणी अत्यंत पवित्र आहे. हे पाणी आम्ही सुद्धा प्राशन केलं. पाणी हे स्वच्छ होतं, फिल्टर करून पाणी येतं असं रोहित पवार देखील म्हणले. ह्या वेळेला रोहित पवार यांनी राजसाहेब ठाकरेंची बाजू घेतली नाही. पण आपल्याला जर नद्यांच्या प्रदूषणाबद्दल बोलायचं असेल तर आपण आपल्याच ganga मातेबद्दल किंवा आपल्याच धर्मातील एका प्रथेबद्दल असं कसं बोलू शकतो ह्याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. कारण गंगेचं पाणी हे अत्यंत पवित्र मानलं जातं आणि त्या पाण्यामुळे असं बोलतात की आपली पापं धुतली जातात. आपण जर पुण्य आधी काही पाप कर्म केली असतील तर ती या गंगेच्या पाण्यामध्ये धुतली जातात अशी मान्यता आहे. राज ठाकरेंचा मुद्दा एका साईडने जर बघायला गेलं तर तेव्हा काही जे फोटोज होते, व्हिडिओज होते, त्याचा वापर हा काही चुकीच्या गोष्टींसाठी केला गेला, हे अत्यंत बरोबर आहे. पण त्यासाठी आपण हास्य निर्माण करून किंवा नकला करून आपल्या गंगेचं, आपल्या हिंदू धर्मातील पवित्र अशा नदीचा अपमान करणं कितपत योग्य आहे? कारण तुम्ही जर बघितलं तर mahakumbh हा खूप वर्षांनी येतो आणि ह्या वर्षीचा सर्वात मोठा रेकॉर्ड जर असेल तर तो महाकुंभाचा त्याची नोंद झालेली आहे. महाकुंभामुळे खूप लोकांचे रोजगार निर्माण झाले होते. त्यांनी खूप त्याच्यामधून आपल्यासाठी खूप पैसा असा जमा केला, आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी. म्हणजे आपला हिंदू धर्म आपल्याला कशा प्रकारे आर्थिक बळकटी देतो हे देखील या महाकुंभाने आपल्याला सर्वांना दाखवलं. आपल्याला जर प्रदूषणाबद्दल, पोल्युशनबद्दल जर बोलायचं होतं तर एकदम सिरियसली जरी बोलले असते तरी तो लोकांपर्यंत विषय पोचला असता. पण ही कॉन्ट्रोवर्सी तयार झाली, ब्रेकिंग न्यूज तयार झाली, त्यामुळे सर्वांना हे आयतं खाद्य मिळालं आणि हे आयतं खाद्य सर्व मीडिया चघळत आहेत. हे कोण बोललं, हे काय बोललं, पण ह्याच्यातली जी खरी सत्यता आहे हे कुणीच मांडत नाहीये. जे चांगले चांगले युट्यूबर्स आहेत ते सोडले तर त्यामागची सत्यता कुणीच सांगत नाहीये. आता तुम्ही बोलाल की गंगेचं पाणी पवित्र आहे, त्याला घाण बोललं गेलं, तर आता मला असं सांगायचं आहे की जेव्हा दारू प्यायली जाते, बियर प्यायली जाते, तेव्हा तर ते घाणच असतं ना, तेव्हा आपण त्याला घाण नाही बोलत, ते आवडीने पितो, त्याचा शोक करतो. पण हे गंगेचं पाणी आपल्याला अपवित्र वाटतं. साहेबांबद्दल बोलणं, राजसाहेब ठाकरेंबद्दल बोलणं तितका मी काही इतका मोठा नाहीये, पण एखाद्या धर्माबद्दल, एखाद्या धर्मातील आस्थेबद्दल जर कोण बोलत असेल तर आपल्याला नक्कीच बोललं पाहिजे. कारण तुम्हाला माहित असेल की मागच्या वेळेला भोंग्याचा मुद्दा खूप गाजला. भोंग्यावरून राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की भोंगा बंद झाला पाहिजे. भोंगा अजूनही बंद झालेला नाहीये, पण जेव्हा राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं की हा भोंगा बंद झाला पाहिजे, तेव्हा तुम्ही जर बघितलं असेल की विशिष्ट समाजाकडून त्यांना धमक्या आलेल्या, त्यांचे स्टेटमेंट तुम्ही जर जाऊन बघितले त्या लोकांचे, त्या विशिष्ट समाजाच्या लोकांचे, तर तुम्ही ऐकू शकणार नाहीत. इतके घाणेरडे असे स्टेटमेंट त्या लोकांनी केलेले आहेत. पण आपला हिंदू समाज किंवा आपला मराठी माणूस हा नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत असतो, मराठी माणसासोबत असतो, राजसाहेब ठाकरेंसोबत असतो. पण यावेळेस खरंच आपल्यासोबत असेल का? कारण आपण आपल्याच धर्मातील लोकांबद्दल किंवा आपल्या पवित्र अशा ganga मातेबद्दल वक्तव्य केलेलं.
मला तरी अशी अपेक्षा बाळा नांदगावकरांकडून तरी नव्हती, कारण जर आपण गंगेचं पाणी आणतोय तर जर आपण एखाद्याला जर देतोय किंवा एखाद्या सभेमध्ये जर बोललं जातंय आणि त्याच्यामुळे जर हास्य कल्लोळ निर्माण होत असेल तर त्या गंगेच्या पाण्याच्या पावित्र्य जे राखलं जातं त्याला काहीच महत्त्व नाही. कारण नुसतं आपण जाणार, पाणी आणणार आणि जर त्याच्यावर एखादं विधान केलं जातं तेव्हा आपण गप्प बसणार आणि हास्य कल्लोळ करत बसणार. खरंच हे अत्यंत चुकीचं आहे. आपण मान्य करतो की नद्या ह्या अपवित्र म्हणजे खराब होत चाललेल्या आहेत, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे, प्रदूषण होत चाललेलं आहे, पण आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा ही गोष्ट मांडू शकलो असतो, पण आपण ही गोष्ट मांडली नाही. आपण कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली आणि ह्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये सगळ्यांनी उड्या मारल्या आणि आपणच आपल्या धर्मातील एका पवित्र अशा महाकुंभमधल्या जे महाकुंभमध्ये स्नान केलं जातं, ते पवित्र असं पाणी प्यायलं जातं, त्याबद्दल अपशब्द नाही तर आपण एक नक्कल करून त्याचा अपमान केलेला आहे. आपण आपल्या सर्व हिंदू जननायक असं बोलतात, पण आपल्याकडून ही अपेक्षा नाही. कारण माझ्या व्हिडिओचं जर टायटल तुम्ही बघितलं असेल तर मी हेच टायटल टाकलंय की <clears throat> साहेब आपल्याकडून ही अपेक्षा नाही, इतरांकडून आपण समजू शकतो पण आपल्याकडून तरी नाही. तुम्ही अगदी वैज्ञानिकदृष्ट्या योग्य असाल आम्ही मान्य करतो, पण ह्या वेळेस आपण काहीतरी तारतम्य ठेवणं गरजेचं होतं. ह्या व्हिडिओमुळे कदाचित महाराष्ट्र सैनिक जे कार्यकर्ते आहेत ते कदाचित नाराज होऊ शकतील, तर त्यांना सुद्धा हाच प्रश्न आहे की साहेबांनी जे वक्तव्य केलंय त्याचं तुम्ही 100% समर्थन करत आहात का? तर आणि एक हिंदू म्हणून तुम्ही 100% ह्या वक्तव्याचं समर्थन करत आहात का, हे मी तुम्हालाच विचारतोय. जर करत असाल तर कमेंटमध्ये हा बोला आणि जर करत नसाल तर नाही असं बोला. आणि जर दोन्हीपैकी काहीच बोलायचं नसेल तर तटस्थ अशी भूमिका घेऊ शकता. आणि तुम्हाला काय वाटतं, खरंच ganga मैया मैली होत चालली आहे का, खराब होत चालली आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय ganga मैया. धन्यवाद.